नमस्कार, Great Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी आपण महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणीसाठी नवीन शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. तो शासन निर्णय आपण बघू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण eKYC authentication करण्याबाबत. तर सदर शासन निर्णय हा 18 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झाला आहे. तर सदर शासन निर्णयामध्ये काय काय महत्त्वपूर्ण माहिती दिली आपण बघू. तर मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात महिलांचे KYC करायचे आहे. तर ज्या महिला पात्र असतील त्यांनी सर्वांनी KYC करायची आहे, तरच आपल्याला त्या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि महिला व बालकल्याण विभागाकडून या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिला आहे त्यांची KYC केल्यामुळं आधार ऑथेंटिकेशन होणार आहे त्या सर्व महिलांचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ऑथेंटिकेशन करण्यासाठी वेब पोर्टल दिलेलं आहे. तर त्या वेब पोर्टलवरती जाऊन आणि त्यांनी त्यांची KYC पूर्ण करून घ्यायची आहेत. आपण सदर शासन निर्णयामध्ये KYC करण्यासाठी जी लिंक आहे ती लिंक पण दिलेली आहे, आपण बघू शकता. या लिंकवरती जाऊन आपण आपली KYC पण करू शकणार आहे. तर सदर ही लिंक आपण वेब पोर्टलवरती टाकायची आणि आपली KYC पूर्ण करून घ्यायची आहे. तर KYC करण्यासाठी आपण त्याबाबत महत्त्वपूर्ण व्हिडिओ देणारच आहे. तर परिपत्रकानुसार म्हणजे परिपत्रक 18 तारखेला निघालं आहे. परिपत्रक प्रसिद्धीपासून 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींची KYC करायची आहे. त्यानंतर दरवर्षी जून महिन्यात या महिलांना KYC करावी लागणार आहे. जून महिन्यामध्ये दरवर्षी KYC चालू होईल आणि ती दोन दोन महिन्याच्या आत पूर्ण करायची आहे. तर शासन निर्णयामध्ये परत माहिती काय दिलेली आहे का, तुम्ही कशा पद्धतीने KYC करायची ती पूर्ण डिटेल्स शासन निर्णयामध्ये दिली आहे. हे बघा, लाभार्थ्यांनी या लिंकवरती जाऊन वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्याच्यानंतर eKYC बॅनरवरती क्लिक करायचं आहे. अशी सर्व या शासन निर्णयामध्ये माहिती दिलेली आहे. तर सर्व महिलांना या ज्यांना लाभ चालू आहे लाडक्या बहिणीचा त्यांना सर्वांना KYC करावी लागणार आहे, तरच त्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. ज्यांची KYC अपूर्ण राहील त्यांचे लाडक्या बहिणीचे हप्ते पूर्णतः बंद होतील. त्याच्यामुळे सर्वांनी eKYC करायची आहे. आणि KYC कशी करायची त्याबाबत आपण सविस्तर व्हिडिओ देणारच आहे, कारण अजून KYCची प्रक्रिया पूर्ण चालू झालेली नाही आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.